शैलेश गिरे पाहूया काय करतो. कबड्डी कबड्डीचा आवाज येत नाही रे. कबड्डी कबड्डी बंद. खूप चपळ खेळाडू एकट्याच्या. आ खूप छान, खूप छान शैलेश गिरे, जबरदस्त खेळाचं दर्शन तुझ्याकडून होत आहे. आणि मग पाटील पुन्हा एकदा आलेला आहे. पाहूयात पाटील मग दोन पॉइंट घेतले होते, आता काय करतायत पाहूयात. सहावी डचे वर्ग शिक्षक दैठणकर सर मैदानामध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. बालाजी झगडे आलेला आहे, पाहूयात बालाजी काय करतोय आपल्या संघासाठी. आणि मग बालाजीला पकडण्याचा अयशस्वी प्रयत्न, बालाजीने पुन्हा एकदा एक गुण मिळवलेला आहे. अत्यंत चिवळा खेळाडू, छोटा दिसायला छोटा पण आणि चपळ खेळाडू. पाहूयात काय करतोय. अगदी चांगल्या चांगल्या खेळाडूंना बाद करण्याची क्षमता त्याच्यामध्ये असल्यामुळे श्रीमती देशपांडे मॅडम यांनी हा काय करतोय पाहूयात आता. गिरे पा पकड पाटील, पकड पकड, शाबास शाबास, वर वर, हो, आंदोलन वड लवकर ये, चल दोघं जण वड वड दोघं, आ धर धर वड धर वड, शाबास धर वर वर चढ पलीकड. पृथ्वीराज आलेला आहे आणि पाहूयात पृथ्वीराज खूप छान असे किक मारण्याचा प्रयत्न पृथ्वीराज कडून आणि पृथ्वीराजने पुन्हा एका खेळाडूला बाद केले आणि लेफ्ट कॉर्नर असलेला गिरे, शैलेश गिरे, निलेश गिरे याला त्याने बाद केलेले. प्रेम निर्माण आलेला आहे, जोरदार टाळ्या झाले पाहिजे. चला, खूप छान खेळाचं दर्शन या ठिकाणी सहावीच्या या संघामध्ये पाहायला मिळत आहे. निलेश गिरे एका खेळाडूला निर्मळ याने बाद केलेले आहे. पाहूया पुन्हा एकदा पृथ्वीराज आलेला आहे. पाहूयात पृथ्वीराज काय करतो. कबड्डी कबड्डीचा आवाज आला पाहिजे. पृथ्वीराज लास्ट एंट्री या हाफ सेशनची शेवटची एंट्री आहे. चला खाली बसून घ्या सगळ्यांनी, खाली खाली बसा. ए सोन्या, ए खाली बस, बस खाली बस, बस बस बस. स्कोर ऐकायचा आहे ना सगळ्यांना? स्कोर ऐकायचा का? चौदा गुण मिळालेले आहेत. सहावी ड या संघाने चौदा गुण मिळवलेले आहेत आणि सहावी ई गिरे काय करतोय?
सगळे वडील जिंकायचं ना आपल्याला, तुलाच काहीतरी करावं लागेल बघ. वट दोन चार पाटील आलेला, पाहूयात पाटील आपल्या संघासाठी काय करतोय. देशपांडे मॅडम पुन्हा पुन्हा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतात. पण खाली चार गुणांची सुपर डुपर. एक चला पाटीलची एंट्री झालेली आहे. पाहूयात पाटील काय करतात. आणि पाटील याने हा एकदा गिरे आलेला आहे. पाहूयात गिरे काय करतोय. खूप छान आतापर्यंत खेळ गिरेकडून झालेला आहे. पाहूयात गिरे काय करतोय. आणि मग पलीकडे गर्दी झालेल्या विद्यार्थ्यांनी तात्काळ प्रयत्न या ठिकाणी खेळाडूकडून होत आहे. पृथ्वीराज आणि पृथ्वीराज शबास. म्हणजे वर्गासाठी संजीवनी असते. पाहूयात काय करतायत पाटील. आणि मग पाटील याला सगळ्यांनी मिळून पकडले, त्यांना अभिनंदन करायचे आणि गिरीला पकडले. सुपर टॅकल. चला पाटील मध्ये. आणि पृथ्वीराज आपल्या वर्गासाठी काय करतोय? पृथ्वीराजने खूपच छान एंट्री झालेली आहे. सातवीचा संघ तयार आहे आणि सातवी तयार राहताल. पंधरा विजय.